नमस्कार, तर आपल्या या नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या व भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे भाऊबीज आणि आज चालू ते म्हणजे भाऊबीज करायला. गेल्या वर्षीचा vlog तुम्ही बघितला असेल नसेल, कारण यंदाच्या वर्षात खूप सारे नवीन सबस्क्रायबर आहेत. सो आता आम्ही जाणार ते म्हणजे डायरेक्ट रसायनी, रसायननंतर पेन, पेनवरून घरी,
यही नहीं, अभी और सुनिए.
तिथून परत पुढचा दौरा. सो तुम्हाला बघायला आवडेल हा vlog. So stay tune, continue बघत राहा. सो चला आता जाऊया रसायनीला. चला तर आता निघतोय घरातून भाऊबीज. हे बघा गाडी, ही गाडी घेऊन जायचं आहे आपल्याला रसायनीला. ये चल, किती टाईम लावतोय. फुल सेफ्टी एकदम. हे बघा गाडी पॅकिंग चालू आहे आमची आणि निघतो आता घरातून. सो चला भेटूया आता जाता जाता. आत्ताच पोचलो आम्ही हे बघा रसायनीला. फुला अवतार झालाय. सो चला आपली पहिली भाऊबीज.
जिससे मैं इसका इलाज कर सकता हूँ। उन्हें लाने में थोड़ी सी देर लग सकती है, तब तक इसे नीचे मत उतरने देना।
मोगली चालू आहे बघा यांचा. ए आपलं vlog बघतस ना?
बलू तो गया, अब उतर सकता हूँ।
<laughs> मोगली.
और तुमने उसे जाने दिया?
अकेले नहीं गया है, इकी उसके साथ है। उसे पता है वहां जाकर क्या ढूंढना है।
हाँ, पर वो वहां, ओ नहीं।
बलू अगर अकेला नहीं रहा, मोगली को वैसे भी जाना ही होगा।
पाच चुरांडा
फियोना की यही तो चाल है।
मैं ऐसा
चला जेवायला बसतोय आता.
अगली बार तुम्हें साथ ले चलूंगा।
सच में? तो तुम्हें
अरे फटाकडा खाला.
कुठं पण फेकता येतोय.
फटाकडा आता कुठं आहे, वाजते की नाही? हाय आवाज आहे.
फक्त त्याला धूर आहे म्हणून समजतंय, धूर जर नसता ना.
चला निघतो आता इथून, डायरेक्ट पेनला भेटू. आत्ताच पोचलो आम्ही पेनला. हे बघा, सो बॅड झाला एकदम ट्रॅव्हलिंग. चला आता चाललो आम्ही, आता बघू किती ट्रॅफिक लागते आम्हाला जाताना. चला हे बघा, पेनवरून निघतोय आता डायरेक्ट घरी. सो आत्ताच घरी आलोय. आता वाजले दुपारचे 3. खूप ट्रॅफिक वगैरे होती, डस्ट पण जाम उडाले. सो आता फ्रेश वगैरे झालोय आणि आता थोड्या वेळात निघणार आहे ते म्हणजे अलिबागला, अलिबागला भाऊबीज, त्यानंतर बाकीच्या राहतील त्या गावातल्या. सो चला आता निघतोय मी, निघतो म्हणजे थोड्या वेळात निघेन. सो भेटू आता डायरेक्ट अलिबागला. चला हा बघा आता माणूस वेगळा आहे आपल्यासोबत, अलिबागला आलोय. चला आता डायरेक्ट वरती जाऊ. गेट उघडायला लागतंय रे. <laughs> चला
असं विचारते.
हे बघ.
त्यांच्या केसांमध्ये सगळी ती तांदळ पडतात.
काय
ऐसे तो नहीं होता है. ए खा चल.
मॅच चालू आहे इकडे.
आता झालं इथे. आधा गेलेला, आधा गेलेला.
Once more! Once more! Once more!
काय बोलणार परत बोल.
परत परत बोल. ए.
हळू हळू. ठेव हा.
Shied away from playing the big shots.
प्लीज.
2 लाखाचा झटका बसेल त्याला पडला तर. झटका पडला तर.
चला आता आम्ही चाललोय घरी. हे बघा सगळी फलटण निघलेली आहे, ती फलटण निघलेली आहे बघा, सोडायला आलेले ते बघ. चला नाही नाही घरी आता. हे बघा घरी आलोय आत्ता जस्ट. आम्ही चाललोय फटाके वाजवायला. हे बघा आता. आणि आज आपल्या पार्थचा बर्थडे आहे, सो त्याला सर्वांनी हॅपी बर्थडे बोला नेहमीप्रमाणे. पार्थ thank you विंक्यू बोल. त्या को बोलते याला काय शिकवलं की नाही रिपोदा, काय शिकवलंस की नाही?
काय असतं?
Thank you विंक्यू बोला. तर आज केस कापून आलाय कडक मध्ये.
हे आज काय मास का सकाळी कापले आलो.
हा बघ माझे बघ भाऊबीजेला चाललोय बघ गावात. आता गावातल्या भाऊबीज दीक्षा जिया.
आता कोणाकडं कोणाकडं
चला आता गावातल्या भाऊबीज चालू झालेत आमच्या. तर वाजलेत किती?
झाली ना तुझी.
7. चला आणि घरी आलोय बघा फटाके. आता गेलेलो भाऊबीजेला पण व्हिडिओच नाही काढले.
आणि तुम्हाला सांगू शकतो हा माझा नवीन मोबाईल Realme 11X.
कुठला घेतला दाखव. थांब थांब, तुझ्या समोर तो मोबाईल पण नाही दिसत मला. फ्लॅश चालू करू दे.
अरे कहना क्या चाहते हो?
आता बोल.
हा मोबाईल घेतला नवीन बाबाई.
बाबाही घेतलाय ना, टाकलाच नाही.
हा
Thank you बाबा.
अहो हो, पण मला फोटो काढायला टाइमच नाही भेटला.
बघू दे.
पण तू आता सांग, केकवर नाव काय होता?
ए तू गप रे.
हा पार्थ बाबा नाव टाकलेलंस. बाबा पार्थ टाकलास तर ठीक होता.
अरे ते काय झालं, अहो अरे ऐका आता, तिला काय बोलवता केक वालीला की नीट नीट नाव टाक, नाही तर दोघांच्या मध्ये एक स्टार तरी टाक, नाही तर घातला तरी सिम्बॉल टाक.
पार्थ बाबा ऐकतोय पण. हा हा मग
तिने सिम्बॉल नाही टाकला, तिने पार्थवर टाकला, खाली बाबा टाकला.
अरे बोल, कल पनवेल निकलना है.
पार्थ बाबा
हा जल्दी बोलतोय.
ये. कसा कसा परत दाखव.
आणि हा मी याच्यात फ्री फायर पण घेतलेला आहे. आता कंटिन्यू चालू करणार गेम.
काय नाही तरी फ्लॉप आहेस तू.
ना.
Bot player.
बॉटला हरवते ते ना. आईला.
बॉट प्लेअर आहे बॉट. आता केक देते मला खायला. केक तरी आण, चल ए. केक तरी आण.
आणि हा तुम्ही बघू शकता. ही थांब, बंद कर, बंद कर.
नाही ना, बंद बिन नाही. मला मला पहिला केक दे, तेव्हा बंद करीन.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
दे चल, केक दे चल मला बघू. बर्थडे झाला आता, काय केक तरी आणते का बघू दे म्हणून आलोय. ये बाबा आण. मोबाईल घेतलास नवीन, काय की नाही पैसे?
जेवायला ये. जेवायला ये.
हा.
जेवायला.
जेवायला भाऊबीजेचा जेवण आहे, तुझ्या बर्थडेचा बोल.
ए गापरा याला त्या ग्रुपवर पण तसंच भाऊबीजेचं जेवण, भाऊबीजेचं जेवण, बर्थडेची पार्टी आहे.
Control, control.
कोणचे?
माझ्या.
बाबांचे नाव का होता? पार्थ बाबा.
मग पार्थ बाबा मीच ना, पार्थ मीच.
पार्थ बाबा नाव.
गप.
काय नाही तुला फेल काम. पेंडिंग पेंडिंग. एकच ऍक्शन.
नाही येतं दाखव, मी पण तसाच नाही बाकी. अरे थांब ना बाबू. बरं पडला तरी पण चालला नाही पाहिजे.
ये बस आता इथं.
खाली बस मग व्हिडिओ दिसेल हो राणाला.
एकदम म्हटला एकदम अशी अंजीर कत्री ना सांगणे भाव नाही.
राणाला दिसेल ना.
अंजीर कत्री असा म्हणजे एकदम अंजीर अंजीर कत्री.
राणाला बोलू तिकडे खेळते ना बोलू बोलू तिकडे राणाला.
पाय पडू दे.
जरा जरा शीज, जास्त नाही. एकच ऍक्शन येते.
आता खरं कोण पाहिजे होतं माहिती काय? ठाकूर घेतले माहिती ना, कमलाकर, अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन आर कपूर.
असं कर.
तिची नाडी सोडली, बाई सरपंच झाली.
ये गोटी सर गोटी.
अय्यर गोटी सरगोटी ये नाही बाबा, नवरा करते नाही. मला तर देवीसमोर आला ना आपल्या की घंटा वाजवता काय मचा देवाच्या तिची नाडी सोडली, बाई सरपंच झाली. ये नाही बाबा, त्या नवरा करते नाही.
चला अजून एक भाऊबीज आहे. आता चाललो आम्ही बाबलाताईकडे. हे बघा कोण आहे, दिसतच नाही बा. हे आहे काय, छोटा सिंगम, लिटिल सिंगम.
मग आता पाठव.
आणि हा इकडं बड्डे बॉय आलाय, हा बघा.
जेवायला या. बिर्याणी केले.
आता
थोडासा तरी आता.
घरी पार्सल आणि उद्या खाऊ.
बस इथं. नको बस. असा लाव, असा एवढा वरती चढवायचा डायरेक्ट कपाला अख्खा. अख्खा घे. अजून एक घे, अजून एक घे. अरे काय तिला लावला काय?
आजच्या दिवसातली शेवटची भाऊबीज. आता वाजलेत 9 रात्रीचे आणि आत्ता शेवटची भाऊबीज करायला चाललो आम्ही.
10 ते 11.
आ सकाळी 10 ते संध्या रात्री 10 पर्यंत 12 तास भाऊबीजच चालू आहे.
10 पर्यंत, 12 तास कंटिन्यू भाऊबीज असते.
आता चाललोय शेवटची, चला आता तिकडे.
झाला. हा घे. ओके. मग चालूच आहे काय? अरे गोड दिलाच नाही खावाला. काय गोड दिला? त्याला दिलास की नाही?
आणि आत्ता वाजलेले ते म्हणजे 10, सकाळी 10 वाजता, 10 नाही सॉरी 9 वाजता निघालेलो घरातून, तर रात्रीचे 10 वाजलेत आणि घरी आलो आहे. जवळजवळ तशी बघायला 12 तास भाऊबीज. सो खूप दमलो आहे आज, रसायनी पेन अलिबाग परत गावात, सो खूप दमलो आहे. सो हा vlog भाऊबीजेचा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन vlogमध्ये. सो तोपर्यंत टाटा बाय बाय.